क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न कसं काढायचं ते ठिबकच्या सहाय्याने. आता पावसाळ्याचे दिवस आहे आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपण ठिबकवर मक्का लागवड केलेली, जेणेकरून उत्पन्न सावटं निघेल. तर बरेचसे शेतकरी असं पावणे दोनच्या माऱ्यावर पेरत असतात. आपण नवीन चायना पद्धतवाणी लावलेली आहे, तर एकरी पन्नास क्विंटल उत्पन्नापर्यंत कुठे गेलं नाही मित्रांनो. टोकनच्या साहाय्याने लावलेली मक्का तुम्ही पाहू शकता. ठिबकवर मक्का लावलेली आहे, जेणेकरून पाऊस जर खंड होतोय तर आपण ठिबकवर पाणी सुद्धा देऊ शकतो किंवा वॉटर सोलर जर खत सोडायचं असलं तर आपल्याला ते सुद्धा आपण ठिबकच्या सहाय्याने वॉटर सोलर खत सोडू शकतो. आपल्याला चार फुटाचं अंतर घ्यायचं आहे, नळ्यांचं चार फुटाचं अंतर घ्यायचं आहे आणि सहा इंचावर मक्का लागवड करायची, जेणेकरून आपल्याला उत्पन्न सावटं होईल. तर एकरी चाळीस ते पन्नास क्विंटलपर्यंत उत्पन्न कुठे गेलं नाही मित्रांनो. जे आपण नळीवर ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरतो किंवा पावणे दोनच्या माऱ्यावर पेरतो किंवा दोनच्या माऱ्यावर पेरतो तर आपल्याला उत्पन्न कुठेतरी कमी मिळतंय. आणि जर ह्या पद्धतीने टोकनच्या सहाय्याने जर लागवड करताय तर कुठेतरी उत्पन्न सावटं निघतंय. तर बरेचसे शेतकरी बांधव आहे की त्यांनी अशा रीते लागवड केलेली आहे, ठिबकच्या सहाय्याने लागवड केली. मित्रांनो पाहू शकता तुम्ही, ठिबकवर लागवड आहे. हे पाहू शकता तुम्ही, ठिबकवर लागवड आहे आणि अशा रीते लागवड केलेली आहे. उत्पन्न सावटं भेटतंय आणि मध्ये जर वखराचं काम पडलं आपल्याला तर आपण दोन फुटी वखर हाकलू शकतो, जेणेकरून आपल्याला उत्पन्न सावटं निघू शकतं. आणि जर पाण्याचा खंड पडतोय कुठेतरी, की आता पंजाब डख साहेब सांगत होते की पंधरा तारखेपर्यंत पेरणी करून घ्या, प्रत्येक शेतकऱ्यांनी पेरणी करून घ्या. आणि आजची सतरा ते अठरा तारीख आहे, एकोणीस तारीख आहे, तर आज कुठेतरी फटक बारीकसा असा पाऊस पडला, फवारा पडलेला आहे. आणि पंजाब डख साहेब बोलले की नंतर की वीस तारखेपर्यंत पेरण्या करू नका, ज्यांचे झालेले आहे त्यांच्या ठीक आहे, ज्यांच्या नाही झाले त्यांनी करू नये. तर मित्रांनो, जर आपल्याकडे जर असं आपण ठिबकवर लागवड करतोय तर आपल्याला जर पाण्याची कमतरता भासते तर आपण ठिबकच्या सहाय्याने पाणी सुद्धा देऊ शकतो मित्रांनो, जेणेकरून आपल्याला उत्पन्न सावटा निघेल.